ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी प्रदीप कुंभार, वाई. आत्ता आपण आलेलो आहे हळदीच्या प्लॉटवर, लगडवाडीच्या इथे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी संकेत सनस. तर आज आपण आलोय लगडवाडी गावातील. तर या शेतकऱ्यांनी पूर्णपणे रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरली आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय रिझल्ट वाटला,
नमस्कार, माझं नाव अजित नलगे. मी रामा ॲग्रोची सगळी हे वापरले आहेत, प्रोडक्ट वापरलेले आहेत.
प्रोडक्ट
रिझल्ट तर चांगलाच आहे. जवळ दोन महिने झाले लागण झाली आपली.
जा म्हणजे किती
हे क्षेत्र सत्तावीस गुंठे.
काय काय फरक काय काय जाणवलं तुम्हाला याच्यामध्ये?
काय वाटते तुम्हाला
सुरुवातीला काय सोडलं तुम्ही?
फरक म्हणजे हा रूट मॅजिक, नॅनोशक्ती आणि हा रामा मॅजिक.
रामा मॅजिक?
काय वापरल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला?
नाही, उगवण शक्ती चांगली आली याची. हाईट वाढली, पांढऱ्या मुळ्या चांगल्या फुटल्या आणि फुटवा धरायला लागला आता व्यवस्थित.
फुटवा,
पानाची साईज.
काळोखी वगैरे.
काळोखी बिळकी हा ओके.
दोन महिन्याच्या मानाने तुम्हाला वाढ फुटवा बिटवा कसं वाटतं?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
साईज वाढली.
हम्म.
याआधी तुम्ही रासायनिक वापरला असेल?
नाही, आता हे प्रोजेक्ट पहिल्यापासून चालू केल्यापासून नाही.
नाही नाही, याच्या आधी.
हा, मग अगोदर
ह्याच्या
आणि तर रासायनिकमध्ये आणि या आत्ता जे तुम्ही रामाचे जे प्रोडक्ट वापरले त्यात काय फरक जाणवतो?
अगोदर रासायनिक वापरलं तुम्ही. फरक भरपूरच आहे.
प्राईसच्या बाबतीत
प्राईज आहे पण फरक चांगला आहे.
म्हणजे रासायनिकची प्राईज आणि आता आपली प्राईज त्यामध्ये
हम्म. तफावत थोडीफार आहेच, फक्त रिझल्ट चांगला आहे, त्यामुळं चांगलाच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, यांना आपण सुरुवातीपासून डोस दिला होता. तर पहिल्यांदा आपण नॅनोशक्ती, रामा मॅजिक आणि रूट मॅजिक हे आपण खालून सोडलेले ड्रिपद्वारे, आणि फवारणीसाठी रामा गोल्ड, स्टीम ग्रो आपण वरून फवारणी घेतली होती आणि मायक्रोन्यूट्रिएंट.
मायक्रोन्यूट्रन
तर आपण बघू शकताय याचा रिझल्ट, एकसारखी वाढ आलेली आहे, पानांची साईज वाढलेली आहे, पांढऱ्या मुळ्यांचा फुटवा आहे.
जबरदस्त आहे.
आणि यात तुम्हाला कुठे काय प्रादुर्भाव वाटतोय का किंवा काही
कीड वगैरे काय जाणवते?
नाही नाही, किडबीड काहीच नाही, पानं फ्रेश आहेत सगळी.
कीड वगैरे काय जाणवते का? शेतकरी मित्रांनो, हा होता या प्लॉटमधला पहिला व्हिडिओ. तर दुसरा व्हिडिओ आपण लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवू. दिलेल्या माहितीबद्दल रामा ॲग्रोटेकतर्फे मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.